नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. देशात यंदा मान्सून चांगला बरसणार आहे. जून महिन्यात सुद्धा देशात सरासरीच्या 108% पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. पावसाच्या पाण्यावर शेती अवलंबून असलेल्या भागातही यंदा चांगला पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रातील मराठवाड्यात सर्वाधिक सरासरीच्या 112% पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. विदर्भात 109%, मध्य महाराष्ट्रात 110% आणि कोकणात 107% पावसाचा अंदाज आहे. राज्यात जून महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे. हवामान विभागाचा मान्सून हंगामाचा सुधारित अंदाज आज हवामान विभागाचे महासंचालक यांनी जाहीर केला. हवामान विभागाने मान्सून काळातील पावसाच्या अंदाजित टक्केवारीत वाढ केली आहे. एप्रिल महिन्याचा अंदाज जवळपास 105% पावसाचा अंदाज होता. सुधारित अंदाज हवामान विभागाने जून ते सप्टेंबर म्हणजेच मान्सून काळात 106%पेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिला आहे. मान्सून काळात देशात सरासरी 87 सेंटीमीटर पाऊस पडत असतो. 2025च्या मान्सून हंगामात मध्य भारत आणि दक्षिण भारतात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. मध्य भारत आणि दक्षिण भारतात सरासरीच्या 106%पेक्षाही अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड, ओडिसा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेशमध्ये 106%पेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. पूर्व मध्य भारतातील राज्यामध्ये मान्सून हंगामात सरासरी पावसाचा अंदाज आहे. उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश यंदा सरासरी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. या राज्यामध्येही सरासरी 92 ते 108%च्या दरम्यान पाऊस पडू शकतो असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. ईशान्य भारतातील राज्यामध्ये यंदा सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. तसेच बिहार, आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, नागालँड, मिझोरम, मणिपूर राज्यात सरासरीच्या 94%पेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. जूनमध्ये 108% पाऊस पडेल असा हवामान विभागाने आधीच जाहीर केलेला आहे. हवामान विभागाने जून महिन्यात देशात सरासरीच्या 108% पावसाचा अंदाज दिला आहे. दक्षिण कर्नाटक, केरळ, ईशान्य भारतातील राज्य आणि लडाख तसेच राजस्थानामधील काही भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. मात्र मध्य प्रदेश, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, बिहार, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही चांगला पावसाळा. संपूर्ण मान्सून हंगामात म्हणजे जून ते सप्टेंबर काळात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात सरासरीच्या 106%पेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. मान्सून काळात राज्यात यंदा मराठवाड्यात सर्वाधिक सरासरीच्या 112% पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र 110%, मध्य महाराष्ट्र 110%, विदर्भात 109% आणि कोकण तसेच गोव्यात 17% पावसाचा अंदाज आहे. तर जून महिन्यातही राज्यात चांगला पावसाचा अंदाज आहे. जून महिन्यात राज्यातील बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तर.